तर बघा, इथं घेतला आहे एक किलो साबुदाणा. छान चार पाच पाण्याने धुवून घ्यायचा स्वच्छ. रात्रभर ठेवणार आहे मी भिजत. पाच सहा तास छान भिजला पाहिजे, पण अजून धुवायचं आहे दोन तीन पाण्याने धुवून घ्यायचा. बघा, पाणी झालं आहे चार पाच पाण्याने धुवून. तर आपण चकली करतोय, तर थोडं पाणी जास्त राहू द्यायचं, कारण आपण दुसऱ्या दिवशी पण शिजवणारच आहोत, त्यासाठी मग थोडं पाणी. आता हे छान झाकून ठेवायचं, रात्रभर ठेवणार आहे मी झाकून. तर इथं घेतला आहे कुकर, एक एक तांब्या पाणी. इथं बटाटे मोजून घेतलेले आहे तीन किलो. तर काही छोटे काही मोठे असे घेतलेले आहे. तर मोजून घेतले तीन किलो, एक किलो साबुदाणा, तीन किलो बटाटे. शक्यतो छोटा बटाटा वापरायचा, कारण आपल्याला बारीक करायला सोपं जातं आणि उकडायला पण लवकर उकडून जातात. बघा, इथं पाच लिटरच्या कुकरमध्ये काही बसले नाही बटाटे, तर मी मोठा कुकर घेतला आहे नऊ लिटरचा. चला, त्या बटाट्याच्या तीन शिट्ट्या करून घ्यायच्या. कुकर लावून घेतला आहे, पाणी तापत आहे. इथं घेतलेलं आहे मी लाल मिरच्या बारीक दळून घ्यायची, फक्त लाल मिरच्या, मीठ, साबुदाणा, बटाटा. मी जिरे वगैरे वापरत नाही उपवासाला, जिरे कोथिंबीर. चला, त्याची बारीक पेस्ट करून घेऊ. तर असं दळून घेतलं बारीक पेस्ट, जास्त बारीक पण नाही, चिली फ्लेक्ससारखं. इथं कुकरचे उरायले शिट्टी, दूध तापत आहे. असे बटाटे उकडले, पण थोडं गरम आहे पाणी, सोलून घ्यायचे सगळे. ऊन खूप आहे. तर बघा, असे छान उकडले मस्त बटाटे. तर इथं सर्व बटाटे मी सोलून घेणार आहे आणि मग किसणीने किसून किंवा मग पुरणाच्या चाळणीने पुरण करून छान मॅश करून घ्यायचे, म्हणजे चकली करताना चकली अटकणार नाही सोऱ्यामध्ये. मीठ घेऊ दे मला. तर इथं घेतलेलं आहे मी दोन तांबे पाणी, चवीप्रमाणे मीठ, आणि आताच आपण घेणार आहे लाल मिरची जी आपण दळून घेतली. तर चला, इथं मीठ टाकून घेतलं दोन तांबे आणि चवीप्रमाणे मिरची. तर मी पोहे खायचे दोन चमचे मिरची घेतलेली लाल, आपण मिक्सरला बारीक करून घेतली होती.
चला बटाट्यांचे साल्ट काढून घेतले, छान किसणीने मॅश करून घेते. पुरणाच्या चाळणीने का होतं बरं का लवकर, पण मग जास्त हे होऊन जातं भांडे खराब. तर मी घे किसणीच घेतली आहे, बारीक किसून घ्यायचं. तर बघा इकडे बटाटे एवढे सोलून झाले तीन किलो. इकडं चालू आहे किसायची तयारी. किसूनच घ्यायचे, कारण नाही तर मग चकलीच्या सोऱ्यात येऊन चकली जमत नाही एवढी. मोकळा करून घ्यायचा, रात्री भिजत ठेवलेला होता आपण. चला या पाण्यात साबुदाणा टाकून घ्यायचा आहे सर्व आणि पाच ते सात मिनटं शिजवून घ्यायचा. चला असं हलवून घ्यायचा, शिजवून घ्यायचा म्हणजे घट्ट गोळा होईल. आणि बटाटा मिक्स करायचा आहे. इथं बटाटा टाकून घेतला आहे मी, तर छान साबुदाणा शिजला होता, मिक्स करून घ्यायचा. असं शिजवून घेतला होता, थोडी वाफ दिली पाच एक मिनटं, हे छान मिक्स करून घ्यायचं. तर चला इथं झालेलं आहे आता आपलं चकलीचं पीठ तयार आणि छान झालं. चला आता आपण चकल्या करायला गच्चीवर. चला अशा चालू आहे चकल्या. आज मी पहिल्यांदा अशा येत आहे चकल्या आणि आज मी पहिलं पहिल्यांदा अशा पिशवीने ट्राय करणार आहे. तर बघू मला जमता का. चला पहिल्यांदाच मी पिशवीने ट्राय करते. तर बघा छान आले आहे. मिठाची पिशवी घेतली आहे. तर तुम्ही करेल का पिशवीने ट्राय, मला पण सांगा बरं का. मी फर्स्ट टाईम करते आहे, नाही तर माझ्याकडे सोऱ्याचे. तर छान येत आहे बघा पिशवीने. इकडं चालू आहे सोऱ्याने.
तर इथं मम्मी चकल्या करते. एवढ्या साऱ्या झाल्या चकल्या.
इकडे घे ना.
चला तिकडं चकल्या चालू आहे. इकडं वेपर्स उन्हात ठेवले हे दोन.
चला इथं वेफर्स खूप पांढरे झाले मस्त आणि हे थोडे पिवळे झालेले, थोडे म्हणजे जास्त नाही झालेले, थोडेच. हे थोडे जाड केलेले. इकडे झालेले चकल्या आराध्य काढतोय. हळू रे.
खाली जाते. बघा चकल्या लाल मिरचीच्या छान झाल्या आहे, कुरकुरीत आवाज येतोय. चला, छान पद्धत तुमच्याशी शेअर केली. आता तळून बघू आणि रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा.